आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा इयत्ता तिसरी ते इयत्ता नववी या वर्गाला शिकवणाऱ्या शिक्षकांच्या संदर्भातला आहे. आणि आजचं हे पत्र जे आहे ते राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं आहे. 26 जुलै 2024 हे पत्र शिक्षण विभागातल्या महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेलं आहे आणि या पत्राचा विषय आहे पायाभूत मूल्यमापन चाचणी पॅट 1 महाराष्ट्र या चॅटबॉटवर गुण नोंदवण्याबाबत. आता पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. उपरोक्त विषयान्वये स्टार्स प्रकल्पातील SIG 2 improved learning assessment सिस्टीमनुसार सन 2024-2025 या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन अंतर्गत पायाभूत चाचणी संकलित मूल्यमापन 1 व संकलित मूल्यमापन 2चे आयोजन करण्यात येणार आहे. उपरोक्त संदर्भानुसार राज्यात पायाभूत मूल्यमापन चाचणी पॅट 1चे आयोजन दिनांक 10 ते 12 जुलै 2024 या कालावधीत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये करण्यात आलेले होते. प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम, तृतीय भाषा इंग्रजी या विषयांचे पायाभूत मूल्यमापन चाचणी पॅट 1 घेण्यात आलेली आहे. सदर पायाभूत मूल्यमापन चाचणी पॅट 1 शिक्षकांनी तपासण्याबाबत सूचित करण्यात आले होते. तसेच सदर मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र यांच्यामार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पोर्टलवर भरायचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यापूर्वी यूट्यूबद्वारे देण्यात आलेल्या आहेत. विद्या समीक्षा केंद्र पुणे यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र हा चॅटबॉट पायाभूत मूल्यमापन चाचणी पॅट 1 गुण भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यावर पायाभूत मूल्यमापन चाचणी पॅट 1 शिक्षकांनी नोंदविणे आवश्यक आहे. सदर चॅटबॉटवर पायाभूत मूल्यमापन चाचणी पॅट 1चे गुण शिक्षकांनी कसे नोंदवावेत याच्या सविस्तर मार्गदर्शक सूचना सोबत देण्यात येत आहे. तसेच याबाबतच्या व्हिडिओची यूट्यूब लिंक प्रस्तुत कार्यालयाच्या www.maa.ac.in या संकेतस्थळावर देण्यात येणार आहे. राज्यातील शिक्षकांना पायाभूत चाचणी पॅट 1चे गुण दिनांक 27 जुलै 2024 ते 20 ऑगस्ट 2024 पर्यंत पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर नोंदवण्याकरिता जिल्ह्यांना कालावधी देण्यात येत आहे.
उपरोक्त कामकाजासाठी जिल्हा शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक व प्रशासन अधिकारी मनपा नपा यांनी आपल्या कार्यालयातील एका अधिकाऱ्याकडे पॅट महाराष्ट्र जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी यापूर्वी निश्चित केलेली असेल. त्यानुसार सदर जिल्हा समन्वयक यांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना विद्या समीक्षा केंद्र पुणे यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर पायाभूत मूल्यमापन चाचणी पॅट 1चे गुण कसे भरावेत याबाबत आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करावे. तसेच ज्या शाळांमध्ये पायाभूत मूल्यमापन चाचणी पॅट 1 घेण्यात आलेली आहे अशा इयत्ता 3री ते 9वीच्या शाळांमधील विषयनिहाय विद्यार्थ्यांचे गुण चॅटबॉटवर नोंदविण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. चॅटबॉटच्या बाबतीत तांत्रिक अडचण येणाऱ्या शिक्षकांनी सोबत दिलेल्या गुगल लिंकवर प्रतिसाद नोंदवावा. तरी आपल्या अधीनस्थ शाळा, मुख्याध्यापक, शिक्षक यांना याबाबतची आवश्यक ती माहिती कार्यवाही करण्याबाबत सूचित करण्यात यावे. पायाभूत मूल्यमापन चाचणी पॅट 1 चॅटबॉट मार्गदर्शिका आणि पायाभूत मूल्यमापन चाचणी पॅट 1 गुणांची नोंद करण्यासाठी लिंक या दोन्हीच्या अनुषंगाने महत्त्वाच्या बाबी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, असं माननीय सहसंचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आपण हे संपूर्ण पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.